नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या गव्हाच्या शेतामध्ये आलो आहे आणि गव्हाच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला आता तिसरं पाण्याचं नियोजन करायचं आहे. जसं की लागवड करून आपल्याला जे आपण पहिलं पाणी देत असतो त्यानंतर लगेचच एक आपल्या गव्हाची अंकुरित म्हणजे उगमशक्ती झाल्याच्यानंतर 100% झाल्याच्यानंतर आपण एक दुसरं पाणी देत असतो. तसंच आपलं तिसरं पाणी केव्हा आणि कसं द्यायचं आहे, तर आपल्या गावाला जर सरासरी एक महिना जर कंप्लीट झाला असेल लावून, तर म्हणजे आपल्याला खालच्या साईडला तुम्ही बघू शकता, खालच्या साईडला आपल्याला येणाऱ्या टायमाला जे फुटवे असतात एक 3 ते 4 फुटवे आपल्याला निघताना दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. बरेचसे शेतकरी काय करतात, आता लगेच पाणी लावलं, परत एक चौथ्या ते पाचव्या दिवशी पाणी लावत असतात. तर त्यामागचं कारण असं की सततचं जे आपल्या गव्हा पिकामध्ये जर पाणी देत राहिलो आपण तर आपल्या गावाला फुटवे निघणार नाही, म्हणजे फुटवे निघायला कमी चान्स होईल, कारण की अनवरत वाढ होत असते गव्हाची सततचं पाणी जर देत असल्याकारणाने आणि सततचं पाणी चालू ठेवल्याकारणाने आपण गव्हाची खूप जास्त वाढ होताना दिसते. तर ते आपल्याला चेंज करून म्हणजे आपल्याला त्यामधलं जे नियोजन आहे ते आपल्याला चेंज करायचं आहे. मी सांगतच असतो तुम्हाला की जे आपण पहिले पाणी देतो, पहिलं पाणी आपण कशा पद्धतीने देतो की जर आपलं गहू पेरता वेळेस आपलं एक 50 ते 60% वरती आपलं वावर म्हणजे जमीन आपली ओली असते आणि आपण गहू लागवड केल्याच्यानंतर, गहू पेरणी केल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला गहू अंकुरित होताना दिसते, कोंब निघताना दिसते जमिनीमध्ये बिना पाण्याची, पाणी न दिल्या कारणाने तरी पण आपल्याला गहू उगताना दिसते. तर ते गहू म्हणजे आपल्याला 60 ते 70% आपल्या जमिनीमध्ये ओलावा असते आणि लगेचच आपण पाणी दिले 100% गहू आपला पूर्ण उगमशक्ती होते. तर आपल्याला फक्त तेच नियोजन ध्यानात ठेवायचं आहे की आपली जमीन कोरडी होती या ओली होती. जर ओली असेल तर आपला दुसरं पाण्याचं जे नियोजन आहे ते आपल्याला थोडं म्हणजे पहिल्या पाण्याच्या आणि दुसऱ्या पाण्याच्या अंतर ठेवायचं आपल्याला सरासरी 8 ते 10 दिवस आपल्याला अंतर ठेवायचं आहे. जर आपला गहू निव्वळ जर असा कोरड्या मातीत टाकला गेला असेल, पेरणी झाली असेल तर आपल्याला तिसरं पाणी हे व्यवस्थित नियोजनच करून करायचं आपल्याला. म्हणजे तिसरं पाणी जे देतो आपण जे तिसरं पाणी देत असतो आपण ते आपल्या गव्हाला खालच्या साईडला येणाऱ्या टायमाला जे 2 3 3च्या वरतीच आपल्याला फुटवे दिसले पाहिजे. म्हणजे आपल्या गावाला जर खोलवरती आपली मुळी नसते तर ते हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्या 1 4 5 4 5 मुळ्या आता सध्या आहे. तर या गावाच्या झाडाला आपल्याला फुटवे निघताना 3 फुटवे दिसतात, 1 2 आणि 3 आणि याच्यामध्ये 4. तर असे 4-4 फुटवे आपल्याला निघताना दिसते. 1 महिन्याचा गहू आहे आणि आताशी आपल्याला तिसरं पाणी देऊ लागलो आपण. तर गव्हाला एक गॅप दिला कारणाने लगेच फुटव्याला सुरुवात होते. त्यामागचं फक्त नियोजन आणि आपल्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला लगेचच दिसून येते की आपल्या पिकाला पाणी आवश्यक आहे या नाही. तर लगेचच असं निरीक्षण करायचं आहे आपल्याला की आपल्या गावामध्ये आल्याच्यानंतर की आपल्या गावाला एक 3 ते 4 फुटवे आता सध्या निघताना दिसत आहे, कारण की अनवरत वाढ होताना दिसत नाही आपल्याला, जाग्यावरती आपल्याला फुटवे निघताना दिसून येते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला फुटवे निघताना दिसते. जास्तीचं पाणी दिलं तुम्ही या साईडला बघू शकता, या वर्मामध्ये खूप जास्तीचा आता सध्या ओलावा आहे, बाजूला जास्त मातीचा गंज असल्याकारणाने यामध्ये भरपूर अशा प्रकारे आपल्याला ओलं दिसते आपल्याला की हातामध्ये जर केलं तर असा उंडा होताना दिसते, म्हणजे यामध्ये भरपूर प्रमाणात ओलसर आहे. तर या तासाची हाईट आपल्याला सगळ्यात जास्त दिसते, कारण की या तासाला भरपूर प्रमाणात ओलावा भेटताना दिसते, भरपूर प्रमाणात त्यामध्ये त्याला एक पाण्याची म्हणजे कुठलीही कमी भासत नाही, तर त्याची नुसती आपल्याला अनवरत वाढ होताना दिसते. आणि खालच्या साईडला आपल्याला कुठलाही फुटवा दिसत नाही, तुम्ही बघू शकता कुठलाही फुटवा दिसत नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडा गॅप द्यायचा आहे पाण्याला, एक दुसरा किंवा तिसरं पाण्याला आपल्याला गॅप द्यायचा आहे. गॅप दिल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये लगेचच असे फुटवे निघताना दिसते. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपल्याला येणारा 4-4 5-5 फुटवे, प्रत्येकी झाडाला आपल्याला 4-4 5-5 फुटवे निघताना दिसते अशा प्रकारे. आणि या ठिकाणी भरपूर प्रमाणात ओलावा दिसून येते गव्हाला, तर फुटवे कमी निघताना दिसते. तर त्यामागचं काम फक्त असंच की आपल्याला जर आपल्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आपल्या गावाला लगेचच ओळखून घ्यायचं आपल्याला की आपल्या गावाला पाण्याची गरज आहे या नाही, कारण की गहू हे स्टार्टिंगला कमी पाण्याचं पीक असते. स्टार्टिंगला म्हणजे जे आता तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी बघू शकता की डाबामध्ये आपल्या खालच्या साईडला जर पाणी जास्त झालं तर गहू मारताना दिसते आपल्याला, कारण की अतिचं पाणी झालं त्या ठिकाणी गहू सडत असतो. स्टार्टिंगला आपल्याला गव्हाला जास्त पाणी देण्याची खूप गरज नसते.
तर पाण्याचं नियोजन हे गव्हाला खूप अतिशय चांगल्या प्रकारे करून घ्यायचं आहे आपल्याला, की आपलं त्यामधून तोटा होता कामा नये. स्टार्टिंगलाच जे काय ते नियोजन आपल्याला पहिले करायचं आहे. जर हेच नियोजन आपण जर चुकलो तर आपल्या गावामध्ये 100% आपल्याला नुकसान होताना दिसेल. जे काय आपल्याला ॲव्हरेज एक 35च्या एक 30-35 काढायचं आहे आपल्याला, तर हे निघणार नाही आपल्याला. तर त्यामागचं नियोजन फक्त हेच आहे की आपल्याला पहिले हे नियोजन करणं खूप गरजेचं आहे. जर आपण पेरणी करता वेळेस आपलं जमीन जर 50 ते 60% वरती आपल्याला ओलसर दिसत असेल आणि ओलं असलं तर आपण पेरणी केली, पेरणी केल्याच्यानंतर आपल्याला तिसऱ्या दिवशी आपल्या गव्हाला मोड येताना दिसतात, अंकुरित होताना दिसतात. तर तेच पाणी आपल्याला पहिलं पाणी दिलं तर दुसरं पाणी लेट करायचं आपल्याला. जर जी जमीन ओली असेल तर दुसरं पाणी आपल्याला लेट करायचं आहे. आणि जर ज्या जमिनीला बिलकुलही पाणी नाही आणि जे आपण गहू पेरणी केली ती पूर्ण कोरड्यामध्ये झाली तर दुसरं जे पाणी आपल्याला लगेचच देऊन घ्यायचं आहे. कारण की जे पहिल्या पाण्यामध्ये गहू पूर्ण निघत नसतो कोरड्या जमीनमध्ये, आणि दुसरं पाणी दिलं तर पूर्ण गहू आपला निघून येताना दिसते. तर हेच नियोजन आपल्याला पहिले ध्यानात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर जर आपलं काही कारणास्तव मागे पुढं झालं तर तरी पण आपण गव्हामध्ये चांगल्या प्रकारात फुटवे काढू शकतो. अजून तरी एक अजून आपल्या हातामध्ये 1 ते 1.5 महिना गव्हा पिकामध्ये आपल्याला अजून दिसून येते की फुटवे निघू शकतात आपले. तर अशा प्रकारे जर आपल्या गव्हाला जर कमी पाणी जर थोड्या प्रमाणात जर पहिले स्टार्टिंगला जर थोडा गॅप देऊन जर ठेवला पुन्हा तर 100% आपल्या गव्हामध्ये फुटवे निघताना दिसून येतात. या साईडला तुम्हाला तर दाखवूनच दिलं मी की जास्तीचा वापसा असून नुसते आपल्याला वाढ होताना दिसते. खालच्या साईडला आपल्याला कुठलंही फुटवा निघताना दिसत नाही. तर त्यामागचं नियोजन असं की यामध्ये लगेचच वापसा येऊन जातो आणि यामध्ये या बेडमध्ये म्हणजे या आपल्या मातीच्या बेडमध्ये सध्या जे आपला वरम असतो त्या वरमामध्ये आपल्याला जास्तीचे ओलावा दिसून येते लगेचच. म्हणजे या तासाला कुठलीही कमी नाही, पाण्याची कमी नाही, काही नाही, नुसती अनवरत वाढ होऊ लागली त्याची. फुटे सध्या फुटे तर काही दिसत नाही त्याला, एक ते 2च फुटवा आहे. आणि या ठिकाणी बघितलं आपण तर 4 4 5 5 6 6 फुटवे आपल्याला निघताना दिसत आहे. तर स्टार्टिंगलाच आपल्याला जे लागवड झाली तर दुसरं पाणी आपल्याला लेट करायचं आहे किंवा तिसरं पाणी लेट करायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे नियोजन जर केलं तर 100% आपल्या गावामध्ये वाढ होताना दिसेल. आणि आता येणाऱ्या टायमाला आपल्याला हे पाणी देऊन झाल्याच्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये एक फुटव्यासाठी असं काही नाही की आपल्याला कुठलं टॉनिक मारावं लागेल किंवा कुठलं औषध मारावं लागेल.
फक्त आपल्याला बुरशीसाठी आणि काळीसाठी आपल्याला फक्त औषध घ्यायचं आहे, बाकी कुठलंही नियोजन आपल्याला करायचं नाही. फक्त पाण्याचं नियोजन आपल्याला योग्य प्रकारे करून घ्यायचं आहे. आता जे आपण हे तिसरं पाणी देत आहोत, ही आपली जमीन होती, यामध्ये पूर्ण आपलं जमीन जी कोरडी होती, आपण 2 वेळेस रोट्या मारून घेतला होता, याला पूर्ण कोरडी करून टाकली पुन्हा आणि लगेच आता तिसऱ्या पाण्याला सुरुवात करून स्टार्टिंग केली आहे पुन्हा. तरी पण आपल्या गावामध्ये भरपूर प्रमाणात अशी फुटवण आणि फुटवे निघताना दिसत आहे. तर आपल्याला आता जे आपण येणारं चौथं पाणी, तर चौथ्या पाण्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे नियोजन करता येईल, अजून जास्त कसे फुटवे निघता येईल की तुम्हाला मी सांगणारच की एक जवळपास 1 बाय 1चं आपलं 1 बाय 1 म्हणजे 1 फुटाचं आपल्याला एका झाडाचं बेट बनेल अशा प्रकारे नियोजन करायचं आहे आपल्याला आता सध्या. तर यामागचं फक्त एक पाण्याचं नियोजन करायचं आहे आपल्याला आणि दुसरी गोष्ट एक खताचं नियोजन करायचं आहे. तर मी तुम्हाला मागच्या बारी सांगितलंच होतं की लागवड पेरणी करता वेळेस आपल्याला काय काय वापर करायचा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये टाकलीच मी, तर ते पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आणि जे काय आता आपल्याला पाणी देऊन घ्यायचं आहे तर त्या पाण्यामध्ये आपल्याला आता येणाऱ्या पाण्याला म्हणजे तिसरं किंवा चौथं, तिसरं किंवा चौथं पाण्याला आपल्याला काय वापरायचं आहे आता फवारणीमध्ये आणि आळीसाठी आणि पाण्याचं नियोजन कसं ठेवता येईल आपल्याला हे तुम्हाला आता सध्या मी तिसऱ्या आणि किंवा चौथ्या पाण्याचं तुम्ही वापरू शकता. तर असं जर नियोजन केलं 100% आपल्या गहू पिकामध्ये उत्पन्नास वाढ होईल आणि 100% आपल्याला नफा होणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.